Welcome to Rashmi's Rasoi. गरमीचे दिवस चालू झाले की सर्वांनाच थंड सरबत प्यावेसे वाटतात आणि नेहमीच बाहेर पिणं काय आपल्या खिशाला परवडत नाही, म्हणून मुद्दामच आज मी तुम्हाला घरच्या घरी वेगवेगळ्या पद्धतीने कलिंगडाचे सरबत किंवा मोजिटो कसे बनवायची ही रेसिपी दाखवणार आहे. त्यासाठी हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा आणि माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.
आज आपण वॉटरमेलन किंवा कलिंगडाचा नॉर्मल ज्यूस, नंतर मोहब्बत का सरबत तुम्हाला माहिती आहे का, ती पण रेसिपी दाखवणार आहे आणि वॉटरमेलन मोहितोची रेसिपी आज आपण बघणार आहोत. तर सर्वात आधी हे कलिंगड मी कापून घेते. सुंदर लाल भडक असं आपलं हे कलिंगड निघालंय. आता सुरुवातीला मी ह्याचे ना पीसेस बनवून घेते. हे बघा, जे कलिंगड आपण घेतलेलं ना त्यातलं कलिंगड आहे एकदम फाईनली चॉप करून घेतलं आहे. बघा, छोटे छोटे पीसेस असे. आता सर्वात आधी आपण आहे ना वॉटरमेलनचं मोहब्बत का सरबत असतं ना ते बनवणार आहोत. त्यासाठी अर्धा लिटर दूध मी बॉईल करून अगदी फ्रीजमध्ये थंड करून घेतलं आहे. ह्याच्यामध्ये आपण थोडीशी साखर घालणार आहोत, 2 चमचे एवढी. हा सब्जा आहे, पाण्यामध्ये सब्जा भिजत ठेवलेला. सब्जाशिवाय मिल्कवाला सरबत पूर्णच होत नाही. 2 चमचे एवढं मी हे सब्जा ॲड करते. नंतर आपण ह्याच्यामध्ये रोज सिरप ॲड करणार आहोत. एक पळी भरून आपण हे रोज सिरप ॲड करतोय. व्यवस्थित आता हे मिक्स करून घ्यायचं आहे. रोज सिरप आवर्जून घाला, म्हणजे कलर आणि टेस्ट खूप छान येते. नंतर ह्याच्यामध्ये आपण हे कलिंगड जे अगदी फाईनली चॉप करून घेतलेले ते ॲड करूया. आता खूप सारा बर्फ घालायचा आहे ह्याच्यामध्ये आणि व्यवस्थित हे मिक्स करून घ्यायचंय. सुंदर आणि झटपट असं आपलं वॉटरमेलन मोहब्बत का सरबत रेडी झालं आहे. आता हे एका सर्विंग ग्लासमध्ये मी सर्व करून घेणार आहे. सुंदर असं तयार झालेलं मोहब्बत का सरबत आपण ह्या ग्लासमध्ये सर्व करून घेतोय. तुम्ही बघितलं असेल का हॉटेलमध्ये किंवा स्ट्रीट स्टाईल मिळणारं हे अगदी महागडं सरबत किती इझिली आपण घरच्या घरी तयार केलं आहे.
आता हे सरबत तयार झालं आहे, हे बाजूला ठेवून आपण नॉर्मल Watermelon Juice घरी तयार करणार आहोत. नॉर्मल Watermelon Juice बनवण्यासाठी हे बघा, कलिंगड आपण असे पीसेस करून घेतले आहेत. लहान मोठे कसेही पीसेस केले तरी चालू शकतात. आता आपण ह्या ज्यूसरमधनं काढून घेऊया. आज हा ज्यूस आपण या हँड ज्यूसरमधनं बनवणार आहोत. अगदी साधं ज्यूसर असतं हे. हे बघा, आणि हा ग्लास इथे ठेवायचा आहे. जे आपण कलिंगडाचे पीसेस करून घेतलेत ना ते ह्याच्यामध्ये घालायचे. नंतर ह्या ज्यूसरचा हा बघा हा भाग आहे ना, हा असा ठेवून आपल्याला हे फक्त असं फिरवून घ्यायचं आहे. म्हणजे ज्यूस आहे तो ग्लासामध्ये येतो आणि चोथा आहे ना तो इथून बाहेर पडतो. थोडं हे कमी होत आलं का पुन्हा ह्याच्यात कलिंगडाचे पीसेस घालून घेऊया. अशाच पद्धतीने ग्लासभर ज्यूस आपण काढून घेऊया. आणि हा ज्यूसर वापरलात ना का ह्याच्यामध्ये बिया पण येत नाही, म्हणजे हा ज्यूस गाळायची पण आपल्याला गरज लागत नाही. हे बघा, ग्लासभर ज्यूस आपला तयार झाला आणि हा चोथा आहे ना, चोथा आणि बिया आपोआप निघतात ह्याच्यातूनच. काहीच प्रिझर्वेटिव्ह किंवा काय एक्स्ट्रा ॲड न करता हे बघा आपला नॉर्मल Watermelon Juice रेडी झाला आहे. आता हा आपण सर्व करून घेऊया. सुंदर असा तयार झालेला Watermelon Juice आपण सर्व करणार आहोत. अगोदर बर्फ घालते, नंतर थोडेसे क्यूब्स हे वॉटरमेलनचे ॲड करूया, त्याशिवाय Watermelon Juice पूर्ण होत नाही. घरच्या घरी साखर किंवा मीठ न ॲड करताय बघा सुंदर असा प्लेन आपला Watermelon Juice रेडी झालेला आहे. थंडगार हा आपण सर्व करणार आहोत. ज्यूस तर तयार झाला, आता मोहितो बनवायला सुरुवात करूया. मोहितो बनवण्यासाठी हे बघा वाटीभर आपण कलिंगड अगदी बारीक चिरून घेतलं आहे, थोडीशी पुदिन्याची पानं आणि हे ब्लॅक सॉल्ट आपण यूज करणार आहोत. सर्वात आधी या छोट्या मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण हे कलिंगडाचे तुकडे आहेत ते काढून घेऊया. 8 ते 10 पुदिन्याची पानं आपण ह्याच्यात ॲड करूया. नंतर थोडंसं ब्लॅक सॉल्ट. आता ह्याची फाईन पेस्ट आपल्याला करून घ्यायची आहे.
Watermelon आणि पुदिना आपण मिक्सरला छान बारीक करून घेतला आहे. आता लगेचच मोहितो बनवायला सुरुवात करूया. सर्वात आधी या ग्लासमध्ये आपण आईस क्यूब्स घेणार आहोत. नंतर ही पुदिन्याची पानं आहेत ती थोडीशी ॲड करूया. चमचाभर लिंबाचा रस. नंतर ह्या कलिंगडाचे ना छोटे क्यूब्स पण मी ॲड करते. आता आपण ह्याच्यामध्ये जी पेस्ट तयार करून घेतलेली ती ॲड केली आहे. आता आपण ह्याच्यामध्ये स्प्राईट ॲड करणार आहोत. जर तुम्ही ना ह्याच्यात साखर टाकली तर स्प्राईट ॲड करण्याऐवजी तुम्ही नॉर्मल आपला प्लेन सोडा असतो ना तो ॲड करायचा आहे. हळूहळू हे स्प्राईट ह्याच्यात ॲड करायचं आपण. स्प्राईट ॲड केल्यानंतर हे बघा गार्निशिंगसाठी मी हे ना वॉटरमेलनचे थोडेसे क्यूब्स आहेत ना असे हे बनवून घेतले आहेत. सुंदर असा आपला मोहितो रेडी झाला आहे. सुंदर असं आपलं हे मोहब्बत का सरबत नंतर मोहितो रेडी झाला आहे. वॉटरमेलन ज्यूस देखील रेडी झाला आहे. तुम्हाला पण जर मी बनवलेले हे तिन्ही ड्रिंक्स आवडले असतील तर तुम्ही पण नक्की एकदा माझ्या पद्धतीने हे ड्रिंक्स घरी ट्राय करा आणि मला कमेंट करून सांगा की तुम्ही बनवलेले हे तिन्ही ड्रिंक्स कसे झालेत ते. जर तुम्हाला माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की माझ्या चॅनलला तुम्ही लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करा. Thank you for watching my video.